हा बघा बघा जत्रा.
बस झालं, बस झालं, बस बस
अरे लयच नोटा आहेत.
बस झालं, आजची पुरती बस आहे मग.
याला माणसानं कप्पल लागतं रे.
अरे मोठी गाडी आहे, माहित नाही तुला? ऐसा काय करतो?
तिकडं
थार आहे आता, येडा आहे, येडा आहेस काय? साधा काम आहे काय?
कार मध्ये डिझेल कुठे दिला होते माझे दोन दोन दोन.
म्हणजे नारळ साफ केलेले आहेत आता, ते सगळा कचरा उचलतोय. हे बघा, हे आपले आजोबा.
आम्ही बघतोय इथून कसे साफ करतायत ते.
हो, आहात कुठे तुम्ही? मी हा इथंच आहे. कधी आज सकाळी चिपळूणला गेलतो.
मग आता
काल काल होता, तुम्ही भेटलात नाही.
कधी?
काल आ- रात्री.
काल तिकडे मॅच बघायला गेला होता.
हम्म.
तुम्ही आम्हाला तू
हा.
मॅच बघायला मग
कोण आहे?
व्हिडिओ काढ
व्हिडिओ
युट्यूबला, युट्यूबला.
युट्यूबला दादूला टाक.
हम्म. हम्म. चांगला मार, चांगला. इथं नारळ सोलतायत.
एकदम राहणार नाही.
चला, हे टाकून येऊया आता.
पाडू नकोस.
वजन आहे नाही.
काय रे? पिशव्या घेऊन जा.
हो अरे हो, मी एकटा जाणार तर घेऊन कसं होते?
रोजला घेऊन पाठवून पिशवी घेऊन जा पाच लायची कापडाची.
हम्म. गावाला आलेला आहे जत्रेला, अशी पण कामं करायला लागतात.
चला, ते जावळी नंतर टाकू मग.
टाक.
खायले सांडेल तर फाळा तुटलाय तो.
ना आता सांडेल. टाकून जाई त्याच्यावर.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्व? मजेत ना? मी साजन शिरोळे आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे आपल्या गावची जत्रा. तर मगाशी आम्ही उठलेला ते लगेच काय स्टार्ट केला नाही ब्लॉग. ते सगळं नारळ वगैरे साफ केले ना, ते सगळं कचरा वगैरे झालेला तो उचलत होतो. तर आता टाईम भेटला आहे, तर आता करतोय शूट. आता बघा सगळे बसले तिकडे, ते काही कामं नाही त्यांना.
कामा नाही कामाला.
हा बाई मगाशी लय काम करत होता.
काम करत होता,
हा.
खूप काम
हा
मुंबईतून आलाय,
करतो,
कामाचा माणूस आहे.
हा, कामाचा मला
कामाचा माणूस.
गावी आलो की काम करावं लागतं.
मला वरती चढवलेला पत्र्यावर. तर बघू आता पुढे आज काय काय होते दिवसभरात.
आणि हा कामाचं ते पबजी
हा, तुम्हाला जर पबजी याच्यासोबत मॅच लावायची असेल तर लावू शकता.
दिवस.
तुझी I D सांग रे.
हा I D मला नंबर लक्षात नाही, पण तुम्हाला सांगू शकतो मी. नंतर तुम्हाला टाका.
मी मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईन.
कमेंट मध्ये कमेंट मध्ये तो आयडी सांगेल तुम्हाला.
डिस्क्रिप्शन मध्ये टाका. हा, कमेंट मध्ये मी कमेंट करेन.
प्रो प्लेअर आहे, प्रो प्लेअर.
हा, प्रो प्लेअर एकदम.
हा, आणि तो आपला काय, हे पुणेकर आहेत आपले.
आम्ही पुणेकर आहोत.
हा.
हे पण
आम्ही काय नाही, आम्ही फक्त जातो, काम करतो, घरात येतो, झोपतो.
पुणे तिथे काय होणे, पुणे तिथे काय होणे. तर बघू जा म्हणजे आज काय काय धमाल करतो दिवसभरात. चलो बाय. चला म्हणजे आता चाललेला आहे पेट्रोल टाकायला.
आणायला ह्या बघा बॉटल, ह्या बॉटल मध्ये पेट्रोल आणायला चाललोय.
हा बॉट आणायला आणायला चाललेलं आहे,
टाकायला पण त्या काही टाकायला.
आणि माणसं बघा किती किती जण थांबले आहे पेट्रोल आणायला.
त्या गाडीत टाकायचंय. अरे केवढा लांब चाललेला आहे ते पण दाखवतो.
खूप मजा आहे.
प्लीज सरकारला आमची विनंती आहे, आमच्या जवळपास एक पेट्रोल पंप उभारून द्या.
पाताळ
हो, पाच आठशे थोडी पुढं होते ना. आपण आमचा एक ब्लॉगर आहे, पण तो छुपा रुस्तम आहे. ह्याची जर व्हिडिओ भेटली तर मी टाकून टाकेन आपल्या ह्याला चॅनलमध्ये. छुपा रुस्तम म्हणजे काय? गुपचूप बनवतो.
त्यामुळे त्याला आम्ही लपून ठेवलंय, कारण का तो कधी कुठली व्हिडिओ बनवेल सांगता येत नाही, म्हणून आम्ही त्याच्या हातात फोन पण देत नाही आता जास्त.
हो हा. हो सर, आपण एक सध्या लहान पोरांना फोन देणं पाप आहे.
हा,
तुम्ही पण तुमच्या लहान पोरांना देऊ नका.
सगळ्यांना मत द्या. ती गाडी आले लवकर द्या.
ते मग हे असलं काय टाकायचं नाही.
सगळ्यांना म्हणतो नंबर एकालाच नका.
सौरभ बागे.
बरोबर कुठं
सर्व वाजले मत द्यायला आले.
आलो पेट्रोल भरून. काम येतोय.
सलीम त्याच्या मुलांनी आलेले आहेत आपले, सलीम त्याच्या मुलांनी.
आपण बोलू नको.
सलीम ड्रायव्हर आहे, सलीम ड्रायव्हर.
अच्छा ए पोरा, गाडी पुढे नाही. हे बघ, इथं नाही.
हो ओके. पेट्रोल.
पेट्रोल भराय, पेट्रोल भराय. पंपा जाता होय? एक काम करा ना, माझा ही घेऊन या डिझेल. डिझेल घेऊन या.
काय घेऊन या?
हे आपले गाडा मालक सलीम भाई, बैलगाडा प्रेमी, युवा बैलगाडा प्रेमी.
त्याच्यात पण काय घ्यायचंय, बाटल्या घ्यायच्या.
वेगाचा बादशाह.
बबी ड्रायव्हर आले, बबी ड्रायव्हर.
हा, वेगाचा.
डॉन सलीम ड्रायव्हर आमचा.
आता बबी ड्रायव्हर.
हे आमचे सलीम ड्रायव्हर, नामांकित जॅकी आहे.
हो, नामांकित.
वेगाचा बादशाह.
स्वतः पण तेवढा पळतो हा.
हा.
बबी आला बबी.
तू बबी पण आलाय, बबिता आला, बबिता.
हा.
ए
ये गेला.
बबिता
<laughs>
कोण आला या?
ए चिकन आणायला चालले.
एवढ्या लवकर
अरे, आमचा खाऊन संपला.
सकाळी गर्दी असल्यामुळे आता चालले.
तुम्ही जेवलो नाही ना?
मग त्या गाडीचं बाटल्या आहे, ह्याच्यात टाकायचं
जेवलेला दुपारी, पण बनवला नाही.
मग
आणि डिझेल आणायचं.
आता संध्याकाळी बनवणार.
हा ना.
हम्म.
देतो काय देतोय भांड्या, काय देतोय?
डिझेल भरायला काहीतरी कॅन देतो.
खेळायला ये लवकर.
हा, जा, त्याला वाचून घेतो.
कशाला वाया घालवतोय आयता?
अरे हो, परत किक कोण मारणार?
स्टोरेज फुल कर, मोबाईल
<laughs>
संध्याकाळी पाहिजे फोटो काढायला. इकडे दे दोन्ही पण पिशवीत आहे. पिशवी टाक काय दोन्ही.
उतर उतर उतर.
उतर उतर का, उचल उचल.
चारशे तीस चारशे तीसचा बसेल बहुतेक दोन्ही ह्याच्यात.
त्याला बोल एवढा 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 बसव ह्याच्यात.
ए, इकडे दे कॅन.
या पट्टी एवढा किंवा एवढा एवढा.
हा, तेवढा बसेल तेवढा क्लोज कर आणि ह्याच्यात पण हा एवढा भर करून चारशे तीस चारशे तीसचा बसतो ह्याच्यात.
हा. हा.
बघ, तो निळा कॅन आहे ना, त्याच्यात पाचशे
अरे इकडे दे.
त्याच्यात राहतील काय दोन कॅन?
काय
यार पिशवी आहे पुढे.
पैसे.
पैसे हा.
पैसे दे. चला ये बंड्या पार्टीला पैसे देतोय. अं, आज आज
हा,
जत्रा आहे.
आपलं जत्रेच
जत्रेचा नियोजन करून देतो.
जत्रेचं नियोजन करणार आहे आज.
तर आज जत्रेसाठी हा
बस
बस झालं,
बघा
बस
बस झालं,
बघा जत्रा.
बस बस.
अरे, लयच नोटा आहेत.
बस झालं, आजची पुरती बस आहे मग.
ह्याला म्हणतात गावची जत्रा.
हा.
हा खेळा खेळ हा खेळायला आला वाटतं.
हा बघ अप्पू पण आला. अप्पू खेळायला आला मग तू कुठं आलोय?
आणि मला वाटलं तुम्ही खेळताय खाली, म्हणून मी येत होतो आता खाली.
कशाला?
नोटा एवढ्या आहेत की मोजता येत नाहीत.
चिकन आलाय
अरे मग त्या बबी सोबत जायचा.
गाडीवरनं.
बबी गाडीवर आत्ताच गेला, आत्ताच जस्ट गेला.
बबी मागाशीच गेला आता.
हे घ्या, चारशे तीस चारशे तीस
फोन कर त्याला, फोन कर बबीला फोन कर.
दे.
बसतील. अं, म ह्याच्यातला आहेत, गाडीच्यातला पैसा आहे, त्यामुळे हिशोबाला लागणार आहे. म्हटलं वरचं सत्तर सत्तर घेऊन या.
कशाला
<laughs> घेऊन या.
पप्पा हा हा मला पप्पाने घेतलं नाही जत्रेला.
हा.
आईला बस झालं.
आईला
बस झालं.
एवढंच काय, हा इकडे गाडीचा पैसा आहे.
चला.
हा
गेला.
येतोय येतोय असाच.
हा कशाला आता मला पडून मी कशाला येऊ, मला जायचं भाड्याला.
हे तू मीटिंगला झाला
नाही गेलो.
अरे मी कालपासून मीटिंग मीटिंग करतोय.
झोपला घरात, झोपला अकरा वाजेपर्यंत घरात झोपून आता
अरे यार
मी पण झोपूनच होतो.
इथं. आपण गेलो
नाही,
हा
तरी झोपून आता.
मुद्दाम झोपून राहिलो मी.
हा
म्हटलं फोन आला तर चुत्या बनवाय मी आजारी पडलो ट्रेडिंगची.
हा हा
ते चुत्या बनवाय होईल, आजारी पडलोय म्हणून मी आलो नाही असं सांगता येईल म्हणून मी फोन आलो होतं, कोणी उचललं नाही.
मग नाही कोणाला.
चल.
ए अं, आणि तो एकदम पिवळा पिवळा कॅन आहे ना, तो बबी भेटला ना, बबी हा हा कॅन बबी भेटला तर बबीकडे देऊन टाका लगेच. हा आपला बबी गेलाय तो, आणि तो आपल्या घरात ठेवा. तो पांढरा कॅन आपल्या घरात ठेवा, लाल बुकनावाला.
चला. अरे पुढे न्यायला होतो बसला. हे आहे तांबी नदी.
ठीक मग.
मगर मगर.
मगर बघा
मगर मगर
दिसते काय, दिसले काय बघा. चिपळूणकर आहे बाबा, आमच्या इकडे असंच असतं. चला.
इकडे धरण.
काय आहे? काय काय?
आलेला आहे पेट्रोल भरायला.
इकडे जा.
एक डिझेल घेतो, एक पेट्रोल घेतो. काय मग टाकी फुल?
नाही बाबा, शंभर रुपयाचा शंभर रुपये.
आज आज जत्रेला ठेवायचं वाटतं पैसे.
हा, जत्रेमध्ये पैसा
<laughs> भाई, मग आज हा स्पॉन्सर आहे आपला, भरपूर स्पॉन्सर आहेत आपल्याला.
जत्रेला चाकरमणी आज भरपूर आहे.
हो, मोठा मोठा साकार होण्या चैन दिसते काय? <laughs>
चैन चैन रुबाब रुबाब नाही कमी झाला पाहिजे.
अरे वा भाई,
थांबते गेलं तरी झाला.
किती टाकला? बस झाला.
तर थोडस जास्त गेलं.
झालं परत परत
कसं काय
डिझेल काय टाकणार आहे?
आलं पप्पा लागतं रे
अरे मोठी गाडी आहे, माहित नाही तुला? ऐसा काय करतो?
मला नाही माहिती गाडी तिकडं खा गा
थार आहे आता, येडा आहे, येडा आहेस काय? साधा काम आहे काय?
कार मध्ये डिझेल.
सर्व हा भरू काय डिझेल? जरा जाडा होशील केसाला.
नाही, बस झालं.
अरे वाटतं
काय झालं पैसे काय झालं त्याचं?
झालं आता भरून.
अरे
हा?
कसलं
त्याचं पैशाचं काय झालं?
पैशाचं ना पेट्रोल जास्त गेलं.
पेट्रोल डिझेल
कशात? हा डिझेल डिझेल
जास्त गेला म्हणजे.
डीजे डीजे चल बस.
बरोबर.
पुढे जरा.
उतरायला लागणार आहे, घाबरू नको.
अरे बंड्याने हे सांगितलं ना, कट टू कट त्या लेवलला थोडं असेल बाकी.
हा काय खायचा सर्व नाही का नाही
सर्व आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे, उद्या कोण नाही आहे.
हो विचारतोय तेव्हा सांग. विचारतच नको चालू नको.
उद्यापासून दररोज दप्तर घ्या पण चालू नाही. आणि आम्हाला बॅगा घेऊन कामावर जायचं. पण शाळा आहे, जगून घे बाहेर, नंतर काय नाही कामाला लागला की.
आयुष्या सगळे म्हणतात आधी शिक नंतर आयुष्या खूप काय करता येतं.
अं,
पण ते सगळं खोटं आहे.
आमची जिरली. हा
काय दोन दोन प्लस म्हणजे
हा दोन तीन प्लेट असं काहीतरी. म्हणजे आता आलेलं आहे खायला खायला. झोप झोपायला आलास की जेवायला आलास? आता आहोत गुडाफाट्यावर, बरोबर ना?
हम्म, गुडा
खायला आलो जरा असं नॉर्मल काहीतरी खाऊ, मग जाऊ घरी. हो का, हा मेनू कार्ड आहे इथला.
काय घेणार? पाणी बिणी
तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला द्या.
काय घ्यायचं सांग.
नको नको, अख्खा बाउल दिला तरी कमी पडेल.
तुला घ्या नाही आला ते.
काय?
कुठे दिला होते माझे?
<laughs> हा कट आहे, एक झालाय.
मला बोललाच नाही तो आता. मला काय माहिती, तू सांग तरी पैसे टाक. मग आता तुम्हाला शंभर पाठव, नंतर पाठव पैसे.
हा कोण आहे? सोम आहे का?
बघ, पाठवले बघ.
असा आता असू दे खाऊला.
आईला स्पिन केला. हे दोन आहेत, दोन आहेत बंड्या, दोन आहेत.
आता दोन आहेत. वर नाही लागत, नाही लागत.
वर नाही लागत.
आधी स्लो जाऊ तू.
तुम्ही याला याला हे कोका कोका टाक टाक बॉल आता देतोय का त्याच्या?
बंडा आधी स्लो जाऊ तू. तुला बंडा आधी स्लो जाऊ तू.
हो.
म्हणजे आज आपल्याकडे म्हणजे गावात प्रत्येक घरात आज स्पेशल बेत आहे, तो म्हणजे कोंबडी वडे आणि चिकन. तर तुम्हाला दाखवतो, आता आपली आई बनवते. बघा,
अरे हे गाडीवर बसलाय ना असं मोबाईल मध्ये का असं असं नुसतं बोट येतात. हो काय सांगतो बॅग बॅग
त्याचबरोबर देवस्थानचे पुजारी, गावकरी, मालकरी, ढोलकरी, तासेकरी, समुद्र वाद्य समूह यांचं देखील श्रीदेवी केलमाई वाघजाई देवस्थान निर्वाळ शिंदेवाडी तांबडवाडी या देवस्थानच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
ए आय आला फोटो काढा, फोटो काढा.
मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्या निर्वाळ ग्रामतेचे ढोलकरी आणि तासेकरी.
एवढ्या जवळून काढशील कसं होईल? एकदम क्लोज.
वाईट आहे.
यानंतर छोटू श्रीदेवी दुसरा मान श्रीदेवी वाघजाई देवस्थान भोर आणि श्रीदेवी तिसरा मान श्रीदेवी केदारनाथ देवस्थान रामपूर. त्यानंतर
पालख्या आज यात्रोत्सव निमित्त आगमन झालेलं आहे. श्री केलमाई वाघजाई देवस्थान निर्व्हाळ
शिंदेवाडी तांबडवाडी. आपल्या या विनंतीला मान देऊन देवी वाघजाई देवस्थान भोम, श्रीदेव केदारनाथ देवस्थान लातूर, श्रीदेवी सुंदर केलमाई देवस्थान वडकी पालघर या तीन ग्रामदेवतांच्या पालख्या आपल्या यात्रेनिमित्त आपण सर्व यात्रेकरूंचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे, झालाय आता नमन म्हणजे संपत आलाय आता ऑलमोस्ट. आता वाजलेत साडेतीन. तर आता मी निघतो घरी जायला.
लगेच
लगेच अर्धीच किक मारली.
आता झोप आलेले जाम.
बेकार आता झाले हालत, बेकार हालत झाली.
<laughs>
आता झोपायचं जाऊ शकतो. हा माणूस बोलतो मला बारा वाजता घरी जायचंय आणि आता साडेतीन चार वाजायला आले तरी अजून इथंच आहे तो.
हो. बोलतो नको नको, थांब अजून अजून थांब.
हा, मला बोलतो मला झोपायचं आहे.
मला फोटो काढायचा गवळणी सोबत.
हा, गौरण मोठ्या राहिलाय आता तुझ्यासाठी. चला चला आता घरी जाऊया.
कुठं लावलं?
ती बघ तिकडे.
मग अक्षता कोणाला घेऊन गेला?
हा पुसला मगाशी. अरे तुझा तेवढा वाला राहतोच आहे.
The next day.